नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सोयाबीनच्या भावात तेजीला सुरुवात झालेली आहे आणि भाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. आपण जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. तर हे सोयाबीनचे भाव कोणत्या कारणांमुळे वाढणार आहेत? चला तर मग हे भाव कोणत्या कारणांमुळे वाढणार आहेत ते जाणून घेऊया. आंतरराष्ट्रीय पातळीवर खाद्यतेलाच्या मागणीत झालेली वाढ, मार्च महिन्यात घटलेली आवक, भाववाढीच्या अपेक्षेने शेतकऱ्यांनी साठवून ठेवलेली सोयाबीन, हे झालं दुसरं महत्त्वाचं कारण. तिसरं मेन महत्त्वाचं कारण म्हणजे ब्राझील अर्जेंटिनात सोयाबीन उत्पादन घटल्याचा परिणाम. ब्राझील आणि अर्जेंटिना हे देश मोठे सोयाबीन उत्पादक देश आहेत. मोठी घट सोयाबीन उत्पादनात ब्राझील आणि अर्जेंटिना या देशात झाली आहे. या देशातून निर्यात कमी झाल्याने आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाची मागणी वाढली आहे. याचा सोयाबीन बाजारावर सकारात्मक सकारात्मक परिणाम दिसत आहे. एप्रिल मे महिन्यात मागणी अधिक वाढणार आहे, त्यामुळे भावात मोठी वाढ होऊ शकते असा अंदाज बाजारात तज्ज्ञ विश्लेषकांकडून केला जात आहे. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ होता.